2025ची शिर्डी परिक्रमा भव्य दिव्य व्हावी ह्या हेतूने अनोखा उपक्रम राबवत शिर्डीच्या मातीत तब्बल 30 गुंठ्यात गहू पेरणी करत शिर्डी परिक्रमा 2025 नाव तयार करण्यात आलं होतं. त्या गव्हाची कापणी करून त्याचे नुकतेच गहू काढण्यात आले. तेरा तुझको अर्पण या शीर्षकाखाली शिर्डीच्या मातीत तयार झालेले हे गहू श्री साईंना अर्पण करून ते साई प्रसादालय येथे देण्यात आले, जेणेकरून हे गहू प्रसादालयात भोजना प्रसादाच्या माध्यमातून लाखो साई भक्तांपर्यंत पोहोचतील अशी भावना ठेवून green in clean Shirdi foundation यांच्या वतीने दिनांक 30 एप्रिल रोजी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री साई मंदिर गेट नंबर 4 समोर सकाळी एका भव्य कार्यक्रमात या प्रसादरूपी गहू साई संस्थानला देणगी म्हणून देण्यात आला आहे.
ओम साईराम. साई परिक्रमा संकल्पपूर्तीच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमास उपस्थित या साई परिक्रमेचे आयोजक अजित आणि त्यांची सर्व टीम, त्याचप्रमाणे कार्यक्रमाला उपस्थित असलेले रविभाऊ कारंडे साहेब, शिर्डीतील सर्व प्रतिष्ठित मान्यवर मंडळी आणि साई भक्त, प्रथमतः आपल्या सर्वांना अक्षय तृतीयेच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. शिर्डी परिक्रमा जी आहे आता जगभरामध्ये पोहोचलेली आहे. कारण परिक्रमेच्या दिवशी आम्ही ज्यावेळेस चालत होतो त्यावेळेस माझ्यासोबत जे आहे ते बिहारचे IAS officer होते आणि हैदराबादचे सुद्धा बरेचसे भक्त जे आहेत, हैदराबाद, बेंगलोर आणि फॉरेनचे सुद्धा भक्त जे आहेत ते आपल्या परिक्रमेमध्ये सहभागी झालेले होते. आणि ही परिक्रमा जी आहे आता आपलं 6वा वर्ष होतं ना यावेळेसचा, हा, सहावं सहावं वर्ष होतं, सातव्या वर्षामध्ये आपण परिक्रमा जी आहे ती आता करणार आहोत. तर आपण जो संकल्प केलेला आहे हा 5 लाखाचा, म्हणजे आता मोठ्या प्रमाणावर म्हणजे जी आपली साई परिक्रमा जी आहे ती बाळसं धरू लागलेली आहे आणि 1.5 लाख साई भक्त आपल्या परिक्रमेमध्ये उपस्थित होते. आता आपण जे आहे ते 5 लाखाचं नियोजन जे आहे ते करायचं आहे. हा जो संकल्प आपण केलेला आहे या संकल्पाची संकल्पपूर्ती सुद्धा आपली होणार आहे आणि त्यासाठी जे आपण सर्वांनी जे आहे ते प्रयत्न करायचे आहे. तुम्ही सांगितलं की ते भक्त जे बाबांच्या समोर मंदिरात आल्यानंतर जे आहे ते त्यांचे हावभाव जे आहेत ते मी ऑफिसमध्ये बसून जे आहे ते पाहत असतो सीसीटीव्हीच्या माध्यमातून जे आहे, तर ते बाबांची आणि ती भक्ताची अटॅचमेंट जी आहे ते वेगळीच अटॅचमेंट जी आहे ती त्या ठिकाणी असते. आणि प्रत्येकाला प्रत्येक साई भक्त आल्यानंतर तक्रार करतो, सर दर्शन नाही होत. मी त्यांना सांगत असतो, तुम्ही दिवसभर जरी तिथे बसले तरी तुमचं समाधान होणार नाही. त्यामुळे जे आहे ते एवढी अटॅचमेंट ती बाबांची आणि साई भक्ताची असते. समर्पित भावनेने तो साई भक्त जो तो बाबांची सेवा करत असतो आणि ही सेवा जी आहे बाबांच्या सानिध्यामध्ये आणखीन त्याला कसं राहता येईल त्यासाठीचा हा उपक्रम जो आपण सुरू केलेला आहे साई परिक्रमेच्या माध्यमातून. जवळपास 3, 3.5, 4 तास साई भक्त जे बाबांच्या परिक्रमेमध्ये असतात आणि तो त्यांचा जो आनंद जो आहे तो आनंद जो आहे तो शब्दातीत आहे. आणि या सर्व साई भक्तांना आपण या परिक्रमेमध्ये सहभागी करून घेता आणि त्यांच्या आनंदात सहभागी होता, हे निश्चितच मला वाटतं अत्यंत चांगलं काम जे आहे ते बाबांचं काम जे आपण करत आहात. त्यामुळे ग्रीन अँड क्लीन शिर्डी जे सर्व सन्माननीय सदस्य जे आहेत त्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. बाबांचं कार्य जे आहे बाबांनी म्हटलेलं आहे, मी असल्यानंतर माझ्यानंतर सुद्धा जे या ठिकाणी भक्तांची लाईन लागणार आहे, मुंग्यासारखी लाईन लागणार आहे, मुंगीसारखी लाईन लागणार आहे, मुंगीसारखी लाईन लागलेलीच आहे. म्हणजे लाखो साई भक्त जे आहेत या ठिकाणी येत असतात. की मुंगीची लाईन जी आहे ती आणखीन डेज म्हणजे आणखीन दाट कशी करता येईल आणि जास्तीत जास्त साई भक्त जे आहेत या ठिकाणी कसे येतील यासाठीचा आपण प्रयत्न जो आहे तो सर्वांनी करायचा आहे. आपण सर्वजण जे आहे ते बाबांचं कार्य जे आहे चांगल्या रीतीने पुढे नेतच आहात. शिर्डी साईबाबा संस्थान आणि साई भक्त आपण सर्वांनी मिळून हे बाबांचं कार्य जे आहे ते आणखीन पुढे न्यायचं आहे अशी अपेक्षा मी आपल्या सर्वांकडून व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपला हा उपक्रम जो आहे अत्यंत चांगला उपक्रम आहे. हा उपक्रम जास्तीत जास्त आणखीन आपल्याला पुढे न्यायचा आहे, त्यासाठी सुद्धा बाबांनी आपल्या सर्वांना शक्ती देवो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. ओम साई.
आपल्या आयुष्यामध्ये काय परिवर्तन होतं हे साई भक्ताला सांगण्याची गरज नाही. प्रत्येक साई भक्ताला आपल्या आयुष्यामध्ये काही ना काही अनुभूती तो साई भक्त येऊ शकणार नाही.
अशा प्रत्येक साई भक्तांचं आज मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि आपल्याला मी मगाशी काही शब्दांमध्ये ज्यावेळेस मी सांगितलं की विविध उपक्रमाच्या माध्यमातून शिर्डी परिक्रमा ही तारीख आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो, तर त्यातीलच हा एक संकल्प पूर्तीचा एक गोल कार्यक्रम आज आम्ही या ठिकाणी घेतोय. साहेब, ज्यावेळेस 30,000 स्क्वेअर फूट म्हणजे आपल्या मराठी भाषेमध्ये आपण एकरात जर सांगायचं ठरलं तर 30 गुंठ्या जागेमध्ये आम्ही हे गहू पेरणी केलेली होती. आणि त्या ठिकाणी गहू पेरणी केल्यानंतर आम्ही भिक्षा झोळीच्या माध्यमातून जे गहू साईबाबा संस्थांनी कलेक्ट केलेले असतात, गोळा केलेले असतात आणि ते प्रसाद रूपी अनेक साई भक्तांपर्यंत साईबाबा संस्थान अनेक वर्षांपासून देतात, तेच गहू आम्ही एकत्रित केले आणि साईबाबांच्या पदस्पर्शांना पावन झालेल्या मातीमध्ये आम्ही हे गहू ठेवले, त्याची पेरणी केली. आणि नुसतं पेरणी न करता आम्ही प्रत्येक जण एक शेतकरी म्हणून त्या ठिकाणी उपस्थित राहिलो. एक शेतकरी आपल्या पिकाला कशी काळजी घेऊन त्याला जगवतो, उगवतो, हे प्रत्येकाने एक शेतकरी म्हणून त्या ठिकाणी एक साई भक्त शेतकरी म्हणून आम्ही प्रत्येकाने आम्ही जबाबदारी पार पाडली. आणि आज तुम्ही बघू शकता की जवळपास 4 पोते गहू त्या ठिकाणावर ज्यावेळेस तयार झाले त्यावेळेस आम्हाला प्रत्येकाला आम्ही केलेल्या मेहनतीचा खरा आनंद त्या ठिकाणी मिळाला. आणि ह्या गव्हाचं करायचं काय आणि त्या ठिकाणी आपण केलेला संकल्प हा कसा पूर्ण करता येईल, तर त्यातून आम्ही प्रत्येकानं त्या ठिकाणी आपापले विचार मांडले आणि त्यातून एक चांगला विषय समोर आला की ज्या साई भक्तांच्या जीवावर आपण शिर्डीच्या मातीवर आपण राहतो, ज्या साई भक्तांच्या जीवावर आपल्या घरामध्ये चूल पेटते, त्याच साई भक्तांपर्यंत जर आपण गहू हा पाठवला तर त्यापेक्षा दुसरं चांगलं काम कोणतंच नसणार आहे. मग तो गहू कसा परत पाठवता येईल यावर विचार मंथन झालं आणि नंतर एक अतिशय पवित्र असा विचार समोर आला की आपण हे गहू साईबाबा प्रसादालयामध्ये आपण जर दिले तर त्या ठिकाणी साईबाबा स्वतः ज्यावेळेस अन्न बनवतील त्या अन्नामध्ये आपण पिकवलेले शिर्डीच्या मातीमध्ये शिर्डी परिक्रमा नावाने तयार झालेले गहू त्या अन्नाबरोबर मिक्स केले जातील आणि ते शिजवले जातील आणि त्याचा प्रसाद शिर्डीला येणाऱ्या लाखो साई भक्तांपर्यंत परत जाईल आणि त्यावेळेस आमचा संकल्प पूर्तीचा आनंद आम्हाला मिळेल, हा विचार त्या ठिकाणी समोर आला. आणि सर, त्याकरिता आम्ही आमची परिश्रम सुरू केले. मध्यंतरी एक दोन वेळेस आम्हाला शक्य झालं नाही किंवा शिर्डीचे काही आपला वेळ किंवा काही लोकांचा वेळ आम्हाला मॅच झाला नाही, पण आजचा दिवस कदाचित साईबाबांनी आपल्यासाठी राखून ठेवलेला असेल. आजचा दिवस जो आहे हा त्याच करिता कदाचित साईबाबांनी निवडलेला असेल आणि म्हणून आजचा दिवस आपण हा वेगळ्या पद्धतीने साजरा करत आहोत. आपल्या शुभ हस्ते हे गहू आज साईबाबांच्या प्रसादालयामध्ये साईबाबा स्वतः त्या ठिकाणी ते अन्न शिजवतील, अन्न बनवतील आणि साईबाबा भक्तांना पुन्हा आपल्या हातानं तो घास खाऊ घालतील असा अनुभव, असा दृश्य आपल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यासमोर आम्ही अनुभवतोय. तो आनंद खऱ्या अर्थानं आम्हाला प्रत्येकाला आहे. आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर सर, मी तुम्हाला एक वचन देतो की आमच्यात कदाचित आमचा काम करण्याचा स्पीड कदाचित जर कमी झाला असेल, पण तुमच्या सानिध्यामुळे, आजच्या कार्यक्रमामुळे आम्ही आज पूर्वीपेक्षा जास्त स्पीडने आम्ही काम करू आणि शिर्डी परिक्रमा ज्या लोकांपर्यंत अजून पोहोचली नसेल त्या देशांमध्ये आम्ही पुन्हा एकदा शिर्डी परिक्रमा पोहोचवण्यासाठी आम्ही सज्ज होऊ.
या गोड अशा कार्यक्रमात की ज्याचं आपल्या प्रत्येक सभासदांनी स्वप्न पाहिलं होतं की याची संकल्पपूर्ती व्हावी. शिर्डी परिक्रमा आंतरराष्ट्रीय क्षेत्रावर गेलेला हा विषय की जेणेकरून प्रत्येक साई भक्तांना ज्या ज्या वेळेस ते शिर्डीत येतील अशी निरंतर चालणारी 365 दिवसाची परिक्रमा 6 वर्षात श्री साईबाबांच्या कृपा आशीर्वादानं आपण सुरू करू शकलो. कारण मनीभाई, तुम्ही तुमच्या ह्याच्यात सांगितलं की ज्यावेळेस मंदिरामध्ये गर्दी असते त्यांना पर्याय नाही, ओम साईराम चलो आगे. बाबा त्यावेळेस अजून एक वाक्य सांगतात, ओम साईराम चलो आगे शिर्डी परिक्रमा करू. का जर त्यांना तिथे त्यावेळेस ते शक्य नाही तर तुम्ही ही शिर्डीची परिक्रमा करून नामस्मरण करून बाबांच्या आशीर्वाद तुम्ही घेऊ शकता. जसं मनी म्हणे सांगितलं की या संकल्पनेतून ज्या 30,000 स्क्वेअर फीटवर हे गहू पेरण्यात आले त्याचं खऱ्या अर्थानं तशा अंदाज नव्हता की याला किती मेहनत लागेल, काय लागेल, परंतु सर अनेक दिवस अनेक तास त्याच्या मागे गेले. मला या ठिकाणी प्रतापराव जगतापांचा विशेष उल्लेख करावा लागेल की अतिशय प्रगतिशील शेतकरी आहे सर, आणि त्यांनी 100 एकर क्षेत्र शिर्डीत असलेले शेतकरी आणि त्यांनी देखील स्वतःहून सेवा दिली. आमचे दळीतात्या असतील, दारुभाऊ असतील, साई गिरमांची टीम असेल, प्रत्येकच सदस्य, विशेष आमचे कलाकार मनीभाई जे कायम मागं असतात, तर त्यांनी स्वतःहून हातात दोरी, गायकवाड सर जे मुख्याध्यापक म्हणून रिटायर झालेले सर, त्यांनी देखील अतिशय मोठं योगदान हे दिलं. अरविंदजी महाराज आहे, डॉक्टर धनंजय आहे की ज्यांनी याचा एक तिथं स्तवन मंजरी करून पठण केलं. खूप प्रत्येकाचंच यांनी हे केलं. मला सर साहेब फक्त एक सांगायला किस्सा वाटेल की यावर्षी आमच्यातले अनेक मंडळी शेतकरी मोठ्या प्रमाणात माव्याचा रोग पडला आणि प्रतापराव ज्यावेळेस वारंवार गहू ज्या ठिकाणी रोपण केलं ते पाहायला जात होते, मला दरवेळेस म्हणायचे मी राजीत बघतो आणि एक आपण फवारा मारून घेऊ, याच्यावर गरज आहे. साहेब मला सांगायला काटा येतो अंगावर की या गावावर कुठलाही रोग पडला नाही. म्हणजे तुम्हाला सांगतो साहेब, आजूबाजूच्या सगळ्या गावांवर माव्याचा रोग होता, एक दोन दोन फवारण्या झाल्या, पण या गावावर कुठल्याही प्रकारचा रोग पडला नाही. आणि अतिशय ज्या प्रमाणात आपण पेरला त्याच प्रमाणात हा गहू आला. आणि या ठिकाणी जर एक आपल्या याच्यात एक श्वान आहे सर, आम्ही पहिली परिक्रमेची प्रचार फेरी काढली होती 2020 ला सर, त्यावेळी देखील आमच्या परिक्रमेत आपले साईरूपी जे श्वान आहेत ते होते. आणि आजच्या कार्यक्रमाला देखील त्यांनी येऊन प्रथम त्या गावाकडे ध्यान केंद्रित केलं आणि ते निवांत झाले. त्यांची उपस्थिती आजही जी नित्य परिक्रमा असते तिला देखील त्यांची उपस्थिती लागते. मला असं वाटतं एक ना अनेक गोष्टी त्यावेळेला सुरुवातीलाच सांगण्यात आलं की एका वाक्यात घ्यायचंय, त्यामुळे आपल्याला कायम मार्गदर्शन करणारे श्री गाडीलकर साहेब यांनी आपण म्हणतो की शिर्डीच्या बाहेर परिक्रमा केली की दक्षिणाची परिक्रमा बाबांच्या पादुका दर्शनाने ती केली आहे. कारण जोपर्यंत साई भक्तांपर्यंत, कारण अनेक लोकांना शक्य नसतं, त्यांच्या ठिकाणी, त्यांच्या मंदिरात, त्यांच्या गावी या पादुका गेल्या आणि अतिशय चांगल्या उत्साहात पूर्ण दक्षिणेचे तिन्ही चारी राज्य महाराष्ट्रासहित आपल्या महाराष्ट्राच्या सांगली कोल्हापूरचा भाग असेल, कर्नाटक असेल, तमिळनाडू असेल, अशा ठिकाणी गेली. आणि आजचा योगायोग म्हणजे त्या पादुका आज मुंबईला विकतात आणि कदाचित बाबांनी ठाणे, तर आजच्या कार्यक्रमाकरता बाबा कदाचित थांबलेले आहेत शिर्डीत आणि यानंतर ते त्वरित ठाण्याला जाणार आहे. अशा एक ना अनेक गोष्टी आपल्या सोबत कायमच घडत असतात. साहेब, आम्ही प्रत्येक गोष्टीचा जसं म्हटलं तर विचार करतो, त्याप्रमाणे आमच्या एका सदस्याची सूचना आहे की आम्ही एक छोट्या छोट्या गोण्या बनवल्या, तर कदाचित एक आमची जी गव्हाची गोणी आजच्या या पादुका दर्शन सोहळ्यासोबत जावी आणि नंतर ती संस्थांमध्ये जावी. बाकी तर आम्ही आज करणार आहोत, पण एक छोटीशी जिचं आपण पूजन केलं ती या दर्शन सोहळ्यात जावी अशी आमच्या सदस्यांची विनंती आहे. या ज्या दोन गाड्या सर तुम्ही मागे बघताय, ज्या वंदे भारत आमच्या मणिभाईंच्या माध्यमातून ई व्हेकल सुरू झाल्या, तर आम्ही विचार इतका केला साहेब का जे लोक शिर्डीत येतील, ज्यांना शारीरिकदृष्ट्या करू नाही शकत, आपले जे साईबाबा संस्थांचे कर्मचारी जे सावंत जी आहेत, जर साई भक्तांना ज्यांना शारीरिकदृष्ट्या शक्य नसेल त्या जर करणार असेल तर आपण त्यांना संपर्क करू शकतो. पलीकडे बसलेला जर तुम्ही विचार केला असेल, अजित समोर आहे, जसं तात्या आमच्या एक मुळात काम आहे, तर अख्ख्या परिक्रमेचे जे शांत व्यक्तिमत्व आहे ॲडव्होकेट अनिल शेजवळ, जे आमच्या या शिर्डी परिक्रमेचे या वर्षीचे कार्याध्यक्ष होते, की ज्यांनी सगळ्या गोष्टी अतिशय लिहिल्या पार पाडल्या, अतिशय हसतमुखानं करून टाकू बघू, आम्हाला जागेवर ठेवण्याचं बाकी सगळं काम करताना आज त्यांचा देखील या ठिकाणी उल्लेख होणं गरजेचं आहे की अतिशय चांगलं काम शिर्डी परिक्रमेचं भाऊसाहेबांच्या माध्यमातून घडतं. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी तुम्ही आलात, हा छोटेखानी कार्यक्रम आपण या ठिकाणी करू शकलो आणि तेरा तुझको अर्पण बाबांनीच आपल्याला दिलं आणि बाबांना परत एकदा अर्पण करून लाखो साई भक्तांपर्यंत हा विषय जावा. आपण वेळात वेळ काढावा. सण आहे, अक्षय तृतीयेचा सण आहे. अक्षय पात्र ज्याप्रमाणे एखादं कायम रिक्त न होणारं, खाली न होणारं पात्र आहे, असाच हा गहू ज्यावेळेस साई संस्थांमध्ये जाणार आहे, त्या पात्रात तो जाणार आहे, तिथून पुढे देखील तो कायमस्वरूपी सुरू राहावा हो. कदाचित त्याच दिवस आजचा दिवस निवडला असेल. पुन्हा एकदा मी तुमचा सर्वांचा मनापासून धन्यवाद करतो. साहेब, आपण वेळ दिला त्या देखील आम्ही धन्यवाद करतो आणि थांबतो. ओम साईराम.